नमस्कार, कशा आहात सगळे? कविता's किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. I hope तुम्ही मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर बघू शकता आपली काजू मसाला किंवा काजू करी बनून किती छान तयार आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो ह्या पद्धतीने. तर आता इथे मी काजू घेतले एक वाटी. आता आपण वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे मी अजून छो थोडेसे काजू घेतलेले, एक टोमॅटो, हिरवी मिरची, कांदा, अद्रक आणि लसूण असं घेतलेलं आहे. आपल्याला एक कांदा कट करून घ्यायचा आहे. इथे एक टोमॅटो घेतला आहे. हिरवी मिरची तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातली तरी चालेल. आता इथे आपण मसाला तयार करून घेणार आहोत छान असा. तर सुरुवातीला मी काजू थोडंसं तेल घालून छान असं फ्राय करून घेणार आहे, कारण काजू छान रोस्ट झाल्यावर भाजीमध्ये खूप छान लागतात ते. कारण कच्चेच काजू घातले ना तर भाजीला एवढी चव नाही येत, पण जेव्हा आपण छान अशी क्रिस्पी करून भाजीमध्ये घालतो ना तर भाजीला चव खूप छान येते आणि आपल्याला खाताना पण छान वाटतं ते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा ह्या पद्धतीने मित्रमैत्रिणींनो. आता इथे लोखंडाची कढई घेतली मी आणि कढईमध्ये छान असे काजू छान रोस्ट करून घेते. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा स्किप न करता. आता इथे आपण छान असे काजू भाजून झाल्यानंतर मग आपण आता ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. इथे भाजीसाठी मी काजू तुकडाच घेतलेला आहे. तर आता इथे आपण सुरुवातीला आपण कांदा छान असं भाजून घेणार आहोत. तर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कांदा आणि काजू हे एकत्र गरम पाण्यात छान असं बॉईल करून पण त्याचं वाटण तयार करू शकता. पण इथे मला ही हीच पद्धत योग्य वाटते, म्हणून मग मी कांदा छान आपण जसं मसाल्याच्या भाजीसाठी भाजतो ना तसंच आपल्याला कांदा इथे इथे छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्येच टोमॅटो पण घालून घ्यायचे आहे, आलं लसूण वगैरे आणि मिरची हे सर्व घालून घ्यायचे आणि छान असं आपल्याला ते भाजून घ्यायचे. आपल्याला हे खूप जास्त भाजायचं पण नाही आहे, हलकंसं भाजून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, व्हिडिओ पूर्ण पहा स्किप न करता. आणि चॅन नवीन असणार तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर बघू शकता आता इथे आपले छान असं टोमॅटो वगैरे सर्व भाजून तयार आहे. आता इथे मी पुन्हा थोडंसं छोटे छोट्या वाटीमध्ये काजू तुकडा घेतलेला आहे. तर बघू शकता ते पण आपण मसाल्यासाठी घेणार आहोत, त्याच्यामुळे मग हे आपण सर्व एकत्रच दळणार आहोत. तर मी हे ते ते सुद्धा व्यवस्थित गरम करून घेते. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. तर आता इथे आपण हे छान थंड झाल्यावर वाटण तयार करून घेणार आहोत. आता इथे मी डायरेक्ट फोडणी साठी घेतलेलं आहे. तर आता वाटण तयार करताना तो काही व्हिडिओ केलेला नाही आहे मी. आता इथे दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे कढाईमध्ये, बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला आवडत असेल तर तमालपत्र घाला आणि थोडंसं लवंग आणि मिरी घाला. तर मा मला आवडतं त्याच्यामुळे मग मी इथे म्हणजे हे आवडीनुसार आहे, तुम्हाला वाटत असेल तर घाला. आता हे आपण लवंग आणि मिरी घातल्यानंतर दोन मिनटं छान परतून घेणार आहोत. तर आपलं वाटण तयार आहे. तर आता आपण चमच्याच्या साहाय्याने मी वाटण त्यात घालून घेते. बघू शकता तुम्ही, हे सर्व एकत्रच दळून घेतलेलं होतं मी. तर खूप छान झाली होती भाजी, एकदा नक्की करून बघा अशी. आणि काजूची भाजी किंवा kaju masala आपण हिवाळ्यात खायला छान लागते आणि उन्हाळ्यात वगैरे काजू उष्ण असल्या असल्यामुळे त्रास होतो. तर एकदा नक्की ट्राय करून बघा हिवाळ्यामध्ये काजूची भाजी. तर आता इथे आपण छान असं वाटण त्याची फोडणी तयार करून घेणार आहोत. तर आता इथे आपण मसाले घालून घेणार आहोत. तर इथे मी एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, थोडीशी चिमूटभर हळद आणि इथे थोडंसं किचन किंग मसाला घालून घेतलेला आहे आणि छान असं मिक्स करून घेते. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो, माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकता आता इथे छान असं आपला मसाला तयार झालेला आहे. आता इथे मी ते मिक्सरचं भांडं होतं ना तेच थोडंसं धुवून घेतलं आहे आणि त्याचं आपण छान असं ग्रेव्हीसाठी तयार करून घेत आहोत. तर त्यात थोडंसं पाणी घालून घेतलं होतं मी आणि पाणी पाण्याचं प्रमाण आपल्याला कमीच ठेवायचं आहे, जास्त पाणी लागत नाही इथे. आणि इथे आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मला अर्धा ग्लास एवढं पाणी लागलेलं आहे, बघू शकता तुम्ही, कारण आपल्याला ग्रेव्हीसाठी थोडंसं पाणी लागतं. तर छान असं आपलं kaju masala बनून तयार होतो. आता इथे छान उकळी येईपर्यंत मी भाजी छान अशी उकळून घेतलेली बघू शकता तुम्ही. आणि उकळी आल्यानंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये काजू घालून घ्यायचे. तर खूप सुंदर लागते ही भाजी, एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. तर बघू शकता आपला kaju masala बनून तयार आहे. करून पहा, खाऊन पहा.